आज धाराशिव शहरामध्ये रेस्ट हाऊस या ठिकाणी समाजवादी पार्टीची एक विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून पत्रकार परिषद झाली. आपण महाराष्ट्रामध्ये कोणत्या पद्धतीनं समाजवादी पार्टी निवडणुका लढवणार आहे आणि महाविकास आघाडी या गठबंधनाच्या माध्यमातून त्यांना जागा किती अपेक्षित आहेत आणि निवडून किती आणणार आहेत, हे प्रश्न आपण त्यांना विचारूया. आपल्यासमोर समाजवादी पार्टीचे रेवण भोसले साहेब ॲडव्होकेट आहेत, त्यांना विचारूया. भोसले साहेब, नेमकं महाराष्ट्रामध्ये तुम्ही विधान परिषद कशा पद्धतीने लढणार आहात?
सध्या समाजवादी पार्टी हे इंडिया आघाडीची सध्या घटक पक्ष म्हणून आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीबरोबर आम्ही आहोत. महाविकास आघाडीकडे पक्षाने महाराष्ट्रात बारा जागेची मागणी केलेली आहे आणि जर आम्हाला सन्मानजनक महाविकास आघाडीने जागा सोडल्या तर आम्ही महाविकास आघाडीबरोबर लढू आणि जर महाविकास आघाडीने आम्हाला सन्मानजनक जागा दिल्या नाहीत तर महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळपास पस्तीस जागा लढवण्याची तयारी केलेली आहे.
महाविकास आघाडीनं जर जागा नाही दिल्या तर तुम्ही स्वतंत्र पस्तीस जागा लढणार आहे.
होय.
मग महाराष्ट्रामध्ये आपलं महाविकास आघाडीचं संघटन आहे एकत्रित, मग तुम्ही संघटनेच्या बाहेर पडणार आहे का?
संघटनेच्या बाहेर आमची समाजवादी पार्टीची महाराष्ट्रभर संघटना बळकट आहे आणि आमचा मतदार आहे पीडीए, ह्या मतदार असून सुद्धा आणि आमची ताकद असूनही आम्हाला जर ह्यांनी विचारात घेतलं नाही तर आम्ही स्वतंत्रपणाने लढण्याचा आम्ही विचार करणार आहोत.
देशामध्ये एकत्रित घेतलंय, मग महाराष्ट्रामध्ये एकत्रित घेणार नाहीत असा संशय कसं काय आला तुम्हाला?
संशय आम्हाला नाही आहे. आम्हाला बारा जागा सोडतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. जर जागा सोडल्या नाहीत तर कोणताही राजकीय पक्ष हा संन्यासी नसतो. प्रत्येक पक्ष ही आपली संघटना वाढविण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी आपले प्रतिनिधी जावेत म्हणून ही पक-, प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते. तशीच समाजवादी पार्टीच्या नेतृत्वाचीही हीच अपेक्षा आहे की ज-, जर आपल्याला इप्सित जागा, इप्सित जागा जर मिळाल्या नाहीत तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पस्तीस जागा लढून आपल्याला पंधरा ते वीस जागा निश्चितपणानं जिंकण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आम्ही.
सो वीस नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत अशा बातम्या आज आल्या. मग अडीचच महिने आहेत, मग या अडीच महिन्यामध्ये तुम्ही कशी तयारी करता?
आमची कायम तयारी असते. एक दिवस असा नाही की त्या दिवशी समाजवादी पार्टी जसं इतर पक्ष आपापले निवडणूक लढवण्यासाठी त्यांची स्ट्रॅटेजी चालू असते, तसे आम्ही सुद्धा दररोज म्हणजे पक्ष म्हणून आम्ही निवडणुकीची तयारी करतच असतो वेगवेगळ्या माध्यमातून. मग ते आंदोलन असतील, बैठक असतील, मेळावे असतील किंवा जे काही पक्षासाठी किंवा समाजासाठी जे काही ध्येय धोरण राबवायचे सर्व सर्वसामान्य ज-, जनतेसाठी ते पक्षाचे आम्ही राबवत असतो. आणि हेच निवडणुकीची तयारी असते. निवडणुकीची तयारी म्हणजे असं काहीतरी आली निवडणूक पण घ्यायची गन ताब्यात आणि लगे पुढं बॅ-, बॅ-, ही घेऊन जायचं, बंदूक घेऊन जायची, तसा नाही हा प्रकार. पाचही वर्ष, पाच वर्ष दररोज आमची तयारी चालूच आहे आमची.
तुम्ही वेगवेगळ्या पक्षातून इथपर्यंत आलात, आता या पक्षात तरी कायमचं राहणार आहात का?
आम्ही वेगवेगळ्या पक्षातून नाही, आम्ही द-, ज-, भारतीय जनता पार्टीमध्ये देवेगौडा साहेब नी त्यांच्याशी युती केली आणि आमचं त्याच्यामध्ये काही पटलं नाही, त्यामुळं आम्ही या पक्षामध्ये आता कायम राहणार आहेत, त्याची काही काळजी करू नका.
या महाविकास आघाडीमध्ये जरी नाही पटलं तर तुम्ही पुन्हा बाहेर निघणार.
बाहेर, बाहेर निघायचा काही प्रश्न येत नाही.
नाही पटलं तर पटलं तर तुम्ही राहतात, नाही पटलं तर निघतात.
नाही नाही, शेवटी, शेवटी आम्ही संन्यासी नाहीत, आम्ही एक राजकीय पक्षाचे, अ, कार्यकर्ते आहोत. आम्हाला राजकीय पक्षाचे आम्हाला समाजासाठी आम-, आम्ही काहीतरी देणं लागतो त्यांचे. त्याच्यामुळे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, दलित, अल्पसंख्याक, युवक, महिला या सर्वांचे प्रश्न जो पक्ष स-, विधानसभेमध्ये प्रखरपणे मांडील त्यांच्या, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज फक्त पक्ष म्हणजे केवळ खोके ही करायचे किंवा ह्याच्याकडून हे करायचं आणि लोकाला जुमलेबाजी करायची, लोकाला थापा मारायच्या, जनतेची फसवणूक करायची आणि निवडून जायचं, त्यापैकी हा, त्या, त्यापैकी हा समाजवादी पक्ष नाही. समाजवादी पक्ष हा एका विचारधारेवर आधारित असा पक्ष आहे. समाजवादी विचारसरणी घेऊन पुढे जाणारा पक्ष आहे. गोरगरीब जनतेसाठी लढणारा हा पक्ष आहे. त्या पक्षासाठी, त्या पक्षाकडून जरी आम्हाला समजा महाविकास आघाडीने योग्य सीट दिले तर आम्ही त्यांच्या बरोबर आम्ही क-, ता-, ताकदीनं लढू. जर आमचा अवहेलना केली, जर आम्हाला योग्य सन्मानाने वागणूक दिली नाही तर आम्ही काही हे करणार म्हणजे त्यांच्याशी संबंध ठेवणार नाहीत. आम्ही आमच्या ताकदीनं आमच्या पक्ष नेतृत्व जे राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष माननीय माजी मुख्यमंत्री खासदार अखिलेशजी यादव साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अखिलेश महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अबू आसिम आझमी साहेब, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष समाजवादी पार्टीचे प्रतापराव होगाडे साहेब, प्रधान महासचिव परवेज सिद्दीकी साहेब, वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर पी डी जोशी पाटोदेकर साहेब, रौफ साहेब, या सर्वांची टीम या महाराष्ट्रामध्ये एक कार्यरत असून या येणाऱ्या काळामध्ये समाजवादी पार्टीचे आपल्याला सभागृहामध्ये पंधरा ते वीस आमदार दिसतील एवढंच मी सांगतो.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, नरेंद्र दामोदर मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस ही सतत लबाड बोलतात आणि लबाड बोलून महाराष्ट्रामध्ये सत्ता गाजवतात, मग या लबाडाला तुमचा पक्ष काय करणार?
ह्या लबाडीला, जुमलेबाजीला महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील सर्व जनता विटलेली आहे, त्यांना उबग आलेली आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा नरेंद्र मोदी आपले भारताचे पंतप्रधान असतील, यांच्या जुमलेबाजीला सर्व आता कंटाळलेले आहेत. त्यांनी किती थापा मारल्या, किती जनतेची फसवणूक करून निवडून येण्यासाठी प्रयत्न केला तरी आता या महाराष्ट्रामध्ये शक्य होणार नाही. समाजवादी पार्टी या महाराष्ट्रामध्ये हे मोठ्या ताकदीनं उभारीला येईल एवढं मी सांगतो.
तर हे आहेत रेवणजी भोसले साहेब, समाजवादी पार्टीचे आता सध्या ते नेते आहेत. ते म्हणतात की सर्वसामान्य जनतेची जे लूट करतात त्या लूट करणाऱ्याला आम्ही थांबवणार आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय देणाऱ्या पक्षासोबत आम्ही कायम राहू आणि जर आम्हाला सन्मानाची वागणूक नाही दिली तर त्यावेळेस योग्य तो निर्णय घेऊ, पण आम्हाला सन्मानाची वागणूक मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि जर तशी वागणूक मिळेल तर तेवढ्याच ताकदीनं देवेंद्र फडणवीस आणि भारताच्या नरेंद्र मोदीचं सरकार पाडण्यासाठी हे समाजवादी पक्ष कायम स्वरूपी काम करणार आहे असं ते सांगतात. आणि रेवण भोसले साहेब पहिल्यापासून सर्वसामान्य जनतेचं काम करत करत या ठिकाणी आले, पण कुणाचंच पटलं नाही. ह्याचं कारण असं की चोरट लबाड जे खरं मरतं आणि चोरट चरतं अशी भूमिका ज्या ज्या ठिकाणी दिसली त्या त्या ठिकाणी त्या पक्षाला ठोकर मारण्याचं काम रेवण भोसले साहेबांनी केलंय. या तरी ठिकाणी ते कायमस्वरूपी टिकावे, या जर ठिकाणी सन्मानाची नाही वागणूक मिळाली तर या ठिकाणी ते राहतील असं मला वाटत नाही, पण सन्मानाची वागणूक मिळेल या अपेक्षापोटी निश्चित सर्वसामान्य जनतेचं कल्याण करण्यासाठी समाजवादी पार्टी मजबूत करणे आणि महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये आपण सहभागी होणे ही मात्र तळमळ त्यांची आहे. या तळमळीला खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा सपोर्ट राहील. फक्त सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी आपण काम करावं अशी अपेक्षा आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये समाजवादी पार्टी गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी कसे काम करेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.